आले.
नमस्कार.
गवारे गवारे फॅमिली जेवायला आलेली आहे आपल्याकडे आज.
जेवायला आलेले आहे आम्ही पित्र.
सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि या आता पोळ्या करू.
पोळ्या करू लागायला.
नाही.
खायला येते ते, पण करू लागाय कोण येत नाही का नाही?
तर आपला आज चालू आहे स्वयंपाक करायला.
आता काय करती?
आता डाळ डाळ बारीक करते मी, वाटून घेते. भात घातला आता शीत, अजून भजे करायच्यात, पोळ्या करायच्या आणि दीदीला खायला द्यायच्या.
हे अर्धी अर्धी चतकोरच खायला लागली तर.
आंब्याच काय?
आमरस करायचा.
आमरस ना, आमरस.
अहो, काही आमच्या मामाची पोरगी आली राहायला सुट्ट्यात.
हाय मित्रांनो.
हे आमच्या मामाचं पोरग कसं बघतंय बघा.
लई.
भात करू का तुम्हाला? पहिला पहिला प्रश्न, भात तुम्हाला भूक किती हो, आहे का नाही? भूक किती म्हणणार आहे?
सगळ्यात भारी खिचडी.
आले.
नमस्कार.
गवारे गवारे फॅमिली जेवायला आलेली आहे आपल्याकडे आज.
जेवायला आलेले आहे आम्ही पित्र म्हणून आलोय खायला.
<laughs> झालं का जेवण?
हा, माझी बायको किती हावऱ्यागत खाती बा, तास झालं सगळे उठले ती तरी आग पडल्यागत खायला लागली.
तुम्ही एक खाल्लं नाही, मग त्यांना खाऊ दे का असं का?
त्याच्यासाठी माझ्या बायकोला कोणाला आणत नाही हो, तुम्ही मित्र आहेत म्हणून मी तुमच्याकडे खरं तर आणलंय. तर कुठं सांगणार, मी कुठंच नेत सुद्धा नाही.
असलं काय तर बोलत जाऊ ना हो.
खात असणार का बघा ना तुम्ही कसला रोज लावलाय तिनं.
हो, तुम्ही निवांत जेवा हो, अजिबात त्यांचं काय ऐकू नका.
उरक की बाई.
काय खरं असलं?
ए, उरक की. झालंय काय झालं काय आता ती मागं काय म्हणते ती कसली बायको आहे ती, किती
काय म्हणते तरी बघितलंय मी लेकरांना चालत होती ती.
काय चालत होते, काय सांगायला लागली म्हणजे इथं तिथं कचरा करायचा तिथं.
हो.
खायला लिमिट असतं.
अर्धी अर्धी पोळी खाल्ली, अर्धी त्यातनं माघारी दिली आणि लेकरांना चालली काहीतरी तरी.
बघा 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 जरा बघा.
तूच घरी चल उगा इथं तिथं कचरा.
अहो, खाऊ दे त्यांना, तुम्ही तुम्ही शांत बसा, तुमचं पोट भरलंय ना आता?
माझं पोट भरलंय हो, पण कसं आहे, मित्र मित्राला समजून घेतो. उद्या जर त्या दुसऱ्या ठिकाणी गेलं की काय आहे इथं तिथं कचरा
ए, तुमचं काय?
ओरड की मग.
झालंय की माझं.
झालंय, झालंय.
बसली मी तिथं.
झालंय का? उरका चला.
आता यांचं जेवण झालंय बरं का समजायचं आता. अगं, तू किती वेळ खाते? अगं बस की, उचल सामान आता तू.
मी बाई एकदम मी उद्या सकाळपर्यंत खाऊन घेते.
हं? ही आपली दिव्या, हिला तर तुम्ही समजा ओळखतायच. ही आहे परी.
युट्यूबची लाडकी परी.
हा परे.
फेमस परी.
बोल की, हाय हाय.
हाय.
घर कसं आहे म्हणा.
घर कसं आहे?
कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
हा. हे आपला वर दाद्या बसलाय. दिव्या.
हाय.
हाय.